नमस्कार, निर्मला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे vada pav कसा बनवायचा. तर त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. मी हे 6 ते 7 बटाटे छान असे उकडून साल काढून घेतलेली, कोथिंबीर घेतलेली, हळद घेतलेली, थोडी मोहरी घेतलेली, जिरे आणि ही थोडीशी धना पावडर, आणि याच्यामध्ये मी लसूण आणि मिरची, हिरवी मिरची बारीक करून घेतलेली. तर मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मी 6-7 मिरच्या घेतलेल्या आहे. तर आता मी कढई गरम व्हायला ठेवली. आता कढई आपली छान अशी गरम झालेली, त्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. तेल पण छान असं तापून द्यायचं. ते बघा आपलं तेल छान असं तापलेलं आहे. त्यात आता आपण थोडीशी मोहरी घालून घेणार आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये थोडेसे जिरे पण घालून घेणार आहे. आणि आपण ही बारीक करून मिरची आणि लसूण घेतलेला आहे तो पण मी तेलामध्ये घालून घेऊया. आता हे छान असं आपण तेलामध्ये चांगलं फ्राय करून घेऊया. त्यामध्येच मी थोडीशी धना पावडर पण घालून घेते आणि हळद ती पण घालून घेते. आता हे छान आपण बारीक गॅसवरच परतून घेऊया. 2 मिनटं मी छान असं परतून घेतलेलं आहे. त्यात आता आपण ही बारीक चिरलेली कोथिंबीर पण घालूया आणि कोथिंबीर 1 मिनिटभरच अशी आपण परतून घेऊया. ते बघा आपली झाली परतून. आता आपण हे उकडलेले बटाटे ते आता आपण असे कुस्करून घालूया. ते बघा आता आपले सर्व बटाटे ह्याच्यात कुस्करून झाले. आता त्यात आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि छान अशी आपण ही वड्यांसाठी बटाट्याची भाजी छान परतून घेऊया. बटाटे एकदम असे किसून पण नाही टाकायचे, एकदम गाळ केला ना तर मग ते वडे बरोबर नाही लागते, त्यामुळं हाताने जेवढे कुस्करून टाकता येतील तेवढेच टाकायचे. ते बघा छान अशी आपण 3 ते 4 मिनटं भाजी ही छान अशी परतून घेतलेली. आता आपण गॅस बंद करूया आणि थंड व्हायला ठेवूया. आता आपली वड्याची भाजी थंड होती तोपर्यंत मी याच्यात चण्याचं पीठ घेतलेलं आहे. त्यात आता थोडीशी आपण हळद घालून घेऊया आणि थोडासा ओवा पण घालून घेऊया. ते बघा एक चिमूटभर मी खायचा सोडा घेतलेला आहे, तो पण आपण या पिठात घालून घेऊया.
चवीनुसार मीठ घालूया. आता हे छान असं आपण मिक्स करून घेऊया आणि त्यात थोडं थोडं पाणी घालून हे आपण पीठ कालवून घेऊया. ते बघा छान असं आपलं मिक्स करून झालेलं आहे आणि एकदम घट्ट पण नाही, एकदम पातळ पण नाही. ते बघा असंच एकदम कालवून घ्यायचं पीठ, म्हणजे वड्याला पण जास्त पीठ चिपकत नाही. आता हे आपण साईडला ठेवून देऊया आणि कढई गरम व्हायला ठेवूया. हे बघा आता आपलं तेल तापेपर्यंत आपली भाजी पण नॉर्मल थंड झालेली आहे. आता याचे आपण छान असे हातावर घेऊन वडे करून घेऊया. आता मी हे वडे करून घेते पटापट. ते बघा दोन्ही हातावर घ्यायचं असा आणि असा गोल गोल बनवायचा. आता असेच मी सर्व वडे बनवून घेते. ते बघा आपलं तेल पण छान तापलेलं आहे आणि मी आता हे वडे पण बनवून घेतलेले आहे. आता हेच आपण एक एक वडा घेऊन पिठामध्ये असा बुडून घ्यायचा आणि हातानेच असा तेलामध्ये सोडायचा. कढईमध्ये बसते तेलामध्ये आपल्या तेवढेच वडे सोडायचे. ते बघा माझे 4 वडे बसलेले आहे. ते बघा आता एक साईडने आपण चांगले तळून घेतलेले. आता हे उलटून देऊया. आता ही दुसरी बाजू पण छान आपण परतून घेऊया. ते बघा आपले असे छान असे तळून झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता मी इथे एक प्लेट घेतलेली, त्या प्लेटमध्ये हे वडे काढून घेऊया. आता असेच मी हे राहिलेले वडे ते पण तेलामध्ये सोडून घेते.
ते बघा अशा प्रकारे आपले सर्व वडे असे छान असे तळून झालेले. तर बघा एकदम लुसलुशीत झालेले. असेच तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा कसे झाले ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तर बघा आता आपले सर्व वडे झालेले. आता मी वडापावाची चटणी कशी बनवायची ती पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगणार. तर हे वडे खाऊन बघा, खाऊन बघा कसे झाले ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.